नमस्कार, आज आपण बनवूया हेल्दी आणि टेस्टी सोयाबीनचे कबाब. soyabean kabab बनवण्यासाठी एका भांड्यात पाणी गरम करावे. त्यात 1 कप सोयाबीन घालावे. तसेच चवीनुसार मीठ घालावे. मिक्स करून सोयाबीन 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यावे. सोयाबीन गाळून घ्यावे व पाणी काढून टाकावे. मग सोयाबीन पिळून त्यातील अधिकचे पाणी काढून टाकावे. मग सर्व सोयाबीन मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यावे. कबाब बनवण्यासाठी एका भांड्यात बारीक केलेले सोयाबीन घ्यावे. त्यात एक बारीक चिरलेला कांदा, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून आलं लसूण मिरचीची पेस्ट, अर्ध्या लिंबाचा रस, पाव टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून चाट मसाला व चवीनुसार मीठ घालावे. तसेच 2 ते 3 टेबलस्पून भाजलेले बेसन घालावे. सर्व छान एकजीव करून घ्यावे. मग तयार मिश्रणाचा गोळा घेऊन त्याचे कबाब तयार करावे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे कबाब बनवू शकता. कबाब जास्त जाड नाही बनवायचे. अशा प्रकारे सर्व कबाब तयार करावे. दुसरीकडे भाजण्यासाठी एका तव्यावर तेल गरम करावे. तयार कबाब तेलात सोडावे. सर्व कबाब मंद आचेवर दोन्ही बाजूने सोनेरी तांबूस रंगावर भाजून घ्यावे. कुरकुरीत आणि चटपटीत सोयाबीनचे कबाब तयार आहेत. हे कबाब टोमॅटो केचप सोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व्ह करावे.